आज पाच दिवसानंतर आलो आहे. चिपळूण ट्रेनिंग होती, तिकडे गेलो होतो. पाच दिवसानंतर आलो आहे. म्हणून मग द्वित सांगतो मी पण येतो बाबा तुमच्याबरोबर वाडीमध्ये. तर आपण कुकीला पण भेटलो नाही आहे, बरे झाले. कुकी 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 कुकी, हे बघा कुकी कशी झाली, हे बघा. कुकीच्या नाकाला काहीतरी होतंय, ते बघा, ते बघा कशी करते. काय ग कसले झाले कुकी बघा, जबरदस्त झाले. पण तिच्या नाकाला ना फंगल टाईपमध्ये काहीतरी होतंय, काय झालंय काय माहिती. चला तर आता जाऊयात. ॲक्च्युली इकडे मित्रांनो मेथी घास टाकला होता ना, तो प्रॉपर झालाच नाही. म्हणजे झालण्यापेक्षा कसं आहे की जास्त गवतच झालं, त्याच्यामुळे तो काय प्रॉपर झालाच नाही. आता ना इकडे पेरू पण लागायला लागलेत, खाली पेरू पडलेलं असतं. आणि इकडे हे रामफळ वगैरे लावलेलं आहे. आणि कोंबड्या आपल्या बघा, थांब देत खाली इकडे. आणि हे बघा, तर मित्रांनो ह्या आपल्या पूर्ण अशा कोंबड्या इकडे. आणि आपला हाऊस जो आहे त्याला आणायचं आहे, पण जोडीदार पण वेळच भेटत नाही आहे. ठीक आहे. आणि आपल्या बाकीच्या आपल्या ह्या कोंबड्या इकडे फिरताना, बाकी फ्री रेंजमध्ये फिरतात मस्तपैकी व्यवस्थित अशा. ठीक आहे. आणि सांगायचं झालंच तर पाण्यामध्ये तुम्हाला आता सांगायचं झालं तर आम्ही कॅल्शियम चालू केलं आहे, कारण कोंबडी अंडी प्रोडक्शन कमी झालं आहे, त्याच्यामुळं कॅल्शियम आपल्याला देणं खूप असं गरजेचं असतं, त्यासाठी आपण कॅल्शियम दिलं आहे. ठीक आहे. बाकी कोंबड्या व्यवस्थित आहेत, पिसांची क्वालिटी बघू शकता, सर्व एकदम प्रॉपर आहे, काहीच असा प्रॉब्लेम नाही आहे. फक्त एवढंच की आता आपल्याला लिटर क्वालिटीना चेंज करायला लागेल, कारण धूळ उडायला लागले आणि इथलंही आपल्याला व्यवस्थित असं करून घ्यायला लागेल, कारण एका कोंबडीच्या डोळ्याला मला नॉर्मल प्रॉब्लेम वाटतो आहे. म्हणजेच काय होतं की लिटर क्वालिटी खराब झाली की खूप असा प्रॉब्लेम येतो. ठीक आहे. त्यासाठी आपल्याला लिटर व्यवस्थित वेळच्या वेळी स्वच्छ करणं, फवारणी करणं गरजेचं असतं. ॲक्च्युली काय होतं की मी बाहेर जातो त्याच्यामुळं भरपूर असा प्रॉब्लेम होतो. आणि ह्या कोंबड्या तुम्ही बघत असाल तर ह्या पूर्ण अशा खूड कोंबड्या आहेत बघा, किती हात लावा कसंही करा त्याला खूड बोललं जातं. आता हे बघा कसा आवाज करते, तर बऱ्याच जणांना माहिती नसतं. आता यांनी काय घेतलं आहे, पोटाखाली बल्ब घेतला आहे, तर ह्या पद्धतीचं पूर्ण असं नियोजन चालतं. ॲक्च्युली आज अंड्यावर कोंबड्या बसवायच्या होत्या, पण माणूस नाही आणि त्यांनी लॉक केलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला अंड्यावर कोंबड्या बसवायला तर थोडा उशीर होऊ शकतो, पण आज बसवायचेच अंड्यावर. ठीक आहे. आणि दुसरं सांगायचं झालंच तर आता लिटर क्वालिटी बघू शकता, पूर्ण असे खराब झाले, तर ते आता लिटर चेंज करायला लागेल. ह्याच्यामध्ये पूर्ण अशी मातीच आहे, ठीक आहे. आणि कोंबड्या काय करतात की पूर्ण खाल्लं ना की इकडे येऊन बसतात या पद्धतीच्या, ठीक आहे. तर आपल्या आता हे जाळे वगैरे पूर्ण असं स्वच्छ करून घ्यायचं आहे, एकदा पूर्ण डिसइन्फेक्ट करायचं आहे, त्याच्याबरोबर इकडे चुना मारून घ्यायचा आहे. बऱ्याच अशा गोष्टी ज्या करायच्या आहेत, बरेच दिवस झाले केल्या नाही आहेत, त्याच्यामुळं भरपूर असे प्रॉब्लेम्स येत आहेत. आता ही कोंबडी खूड आहे, इकडे आहे, ह्या कोंबड्या खूड आहेत, पूर्ण खूड आहेत, काही अंड्यावर बसलेल्या आहेत. आता बघा ह्या एकाच डब्यामध्ये दोन दोन कोंबड्या बसलेल्या आहेत. तर ह्या पद्धतीच्या कोंबड्या ह्या अंड्यावर काही बसलेल्या आहेत, ठीक आहे. आणि आता बघणार आहेत आपण की कशा पद्धतीने याचा रिझल्ट येतो आहे, जेणेकरून आपल्यालाही माहिती पडेल की कोंबड्यांचा काय रिझल्ट आहे आणि कसं करू शकतो. बाकी लिटर क्वालिटी खूपच खराब झाले, ते खा काढावीच लागणार आहे, नाहीतर भरपूर असे रोग आपल्याकडे चालू होतील आणि आपल्याला प्रॉब्लेम्स येणार आहेत, ठीक आहे. ते ह्या पद्धतीने पूर्ण ज्या भिंती असतात ते ह्या बर्निंग करून त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण याच्या ह्याला चुना मारावा लागणार आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण गोष्टी करायला लागतील. आता खाद्य तर नाही आहे, पण पाणी इकडे व्यवस्थित आहे, तर पाणी त्याबरोबर स्वच्छता करणं, त्याचबरोबर हा जो एरिया आहे हा पूर्ण असा स्वच्छ म्हणजे एक झाडून काढणं, ह्या गोष्टी करायला लागणार आहेत. आणि मित्रांनो कोंबड्यांची क्वालिटी बघू शकता, जे ब्रीडर आहेत ना एकच नंबर ब्रीडर असे आपण ठेवलेत, तुम्ही बघू शकता. हा क्वालिटी बघा, ही क्वालिटी बघा, ही क्वालिटी बघा, त्याच्यानंतर ही. आणि हे पाणी इकडे भरून ठेवलं आहे, त्याच्याने काय होईल की आता आपला पक्षी इथेच पाणी पिईल आणि ते पाणी कॅल्शियमचं पाणी ठेवून फायदा नाही होणार, तर हे पाणी आपल्याला खाली करायला लागणार आहे, ठीक आहे. ह्या बऱ्याच गोष्टी माणसांना किती शिकवल्या तरी माणूस प्रॉपर करत नाही आहेत. आणि इकडे बघत असाल तर काय आहे की इकडे बल्ब लावून अजून दुपार झाले तरी पण लावलेले आहेत. तर ह्या गोष्टी होतच राहतात मित्रांनो. बाकी आपला पक्षी जो आहे तो पूर्ण असा फ्री रेंजमध्ये फिरतोय. तर मित्रांनो कसं आहे की फ्री रेंजमध्ये जेवढं तुमचा पक्षी खाईल तेवढं त्याची क्वालिटी चांगली राहणार आहे, ठीक आहे. या हिशोबाने आपल्याला पूर्ण असं नियोजन करायला लागतं. आता इथे मशीनमधला ट्रे किती घाण झाला आहे बघा, स्वच्छ अशा गोष्टी ठेवत नाही, सावळचाळी साफसफाई नाही आहे. बाकी फ्री रेंजमध्ये भरपूर असं गवत झालं आहे. भांडी लटकवण्यासाठी आता आपण इकडे रस्सीचं जुगाड केलेलं आहे. एक बरेच झाले तर पाच दिवस झाले मी नाहीच आहे फार्मवर, कारण आपलं चिपळूणचं ट्रेनिंग होतं <laughs> त्याच्यामुळे आपण तिकडे गेलो होतो आणि त्यानंतर मग इकडे आलो आहे. त्याच्यामुळे अंडी प्रोडक्शन कमी झाले, कारण एका एक दिवशी वाटतं खाद्याचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळं एक दिवस जरी चेंज झाला तरी आपल्या पक्ष्यांना प्रॉब्लेम होतो. आणि बघत असाल तर पक्षी इकडे, त्याबरोबर एकदम त्या तिकडे कोपऱ्यामध्ये पूर्ण इकडे आता फिरायला पक्षी सुरू झालेले आहे. तर जसं जसं खाद्याचं नियोजन तुम्ही करता त्या हिशोबाने किंवा तुमचा पक्षाला किती फ्री रेंज देता त्यानुसार तुम्ही नियोजन करू शकता. याच्यामध्ये भरपूर कोंबड्या ठेवायच्या आहेत, पण मित्रांनो काय होतं की माझा ठिकाण नसतो आणि अशा वेळेस काय होतं की भरपूर असे प्रॉब्लेम येऊ शकतात, कारण आपल्याला माणसांच्या भरोश्यात आपण हा बिझनेस नाही करू शकत. प्रॉपर स्वतः करणार असाल तर नक्कीच ह्याच्यामध्ये मोठी उडी मारली तर चालते. म्हणून मी इथे एक साडेतीनशे चार चारशे साडेचारशेच्या आसपास ज्या काही कोंबड्या आहेत तर तेवढ्याच ठेवतो आहे. आणि अंडी प्रोडक्शन सांगाल तर सध्याच्या कंडिशनला काल काहीतरी पस्तीस निघाली होती, आज म्हणजे अंडी वाढायला सुरुवात झालेली आहे. कारण काय झालं होतं की पक्ष्यांची डिवॉर्मिंग केली, आर टू पी केलं की पक्ष्यांना काय होतं की थोडासा स्ट्रेस येतो आणि त्याच्यामुळं काय होतं की पक्षी अंडी प्रोडक्शन कमी देतो. ठीक आहे, तर आता आपलं पुढचं जे प्लॅन आहे ना मित्रांनो, ते आपल्याला तिकडे स्प्रिंकलर वगैरे लावायचे आहेत, ते आपण तुम्हाला दाखवतो. तिकडे पण एक स्प्रिंकलर लावलं आहे, कारण आता काय झालं आहे की अजून प्रॉपर अशी हीट वाढली नाही आहे. म्हणजे हे जरी वाढली तरी काय होतं की इकडे बघत असाल तर इकडे पूर्ण असं काय आहे तांब्याची बाग आहे, त्याच्यामुळं तेवढं टेन्शन नाही आहे. आता इकडे बघत असाल तर इकडे सुद्धा कोंबड्या आल्या, इकडे फिरतायत. एक स्प्रिंकलर तिकडे लावला आहे जेणेकरून तिकडे गवत तयार होत राहील या हिशोबाने. आता आपण एक दीड महिन्यापूर्वी पूर्ण गवत हे कट केलं होतं, तुम्ही बघितलंच असेल तो व्हिडिओ, त्याच्यामध्ये आपण पूर्ण असं कट केलं होतं. आणि स्प्रिंकलर येतो त्या तिकडे लावलेला आहे, तर तिकडे अजूनपर्यंत एवढी गरज नाही आहे, पण भविष्यामध्ये गरज लागणार आहे. त्याचबरोबर तुतीचं झाड तिकडे आहे, तुतीला तुतीची आपल्याला लागवड इकडे करायची आहे, शेवगा लावायचा आहे, जेणेकरून प्रॉपर असं थोड्या थोड्या गोष्टी खाद्यावरच्या ज्या आहेत त्या आपल्या कुठेतरी वाचतील आणि आपल्याला फायदा होईल. ठीक आहे, तर ह्याच पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन चालतं. असेच छोटे छोटे माहिती देणारे आपण व्हिडिओ बनवत असतो आणि त्यातून तुम्हाला काहीतरी आयडिया भेटतील या हिशोबाने सगळ्या गोष्टी असतात. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.